गौरी सण मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न.
आझाद मैदानावर काही वेळापूर्वीच माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी जरांगेंची भेट घेतली. त्यांचा हात हाती घेऊन त्यांच्याशी काही वेळ संवाद साधला. तर यावेळी अशक्तपणामुळे आणि प्रकृती खालावल्यामुळे मनोज जरांगेंनी त्यांच्याशी संवाद साधला नाही. मात्र ही भेट घेतल्यानंतर संभाजीराजे छत्रपती यांनी माध्यमांशी संवाद साधताना सरकारनं त्यांच्या मागण्यांचा विचार करावा अशी मागणी.
माझी एवढंच म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला आहे ते एक मागण्या सरकारच्या पुढे ठेवलेले आहे. सरकारने सुद्धा लवकर दोघांनी एकत्र येऊन त्याच्यावर मार्ग काढावा अशी माझी सरकारला विनंती आहे.
माजी सनदी अधिकारी मधुकर आर्दाळ यांनी उपोषणस्थळी जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी हैदराबाद गॅझेट, मोडी लिपी, जुन्या नोंदींच्या संदर्भात त्यांनी चर्चा केली. या माहितीचा सरकारच्या प्रतिनिधींसह समितीसोबत चर्चा करताना जरांगे पाटलांना मदत होणार.
ओबीसी साठी 1957च्या अगोदरचे पुरावे अधिकृत मानले जातात किंवा तो आधार मानला जातो. तर त्या अगोदरपासून पुरावे आणि जे काही रेव्हेन्यू रेकॉर्ड आहे ते आम्ही तपासलं होतं आणि त्यामध्ये सुरुवातीपासून मी काम केलेलं असल्यामुळे आता आजही तो विषय शिल्लक असल्यामुळे मला जस्ट चर्चेसाठी त्यांनी बोलावलं होतं. तर काही गोष्टी ज्या त्यावेळेस निदर्शनास आल्या होत्या त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा त्या त्यांना कशा म्हणजे जाणून घ्यायच्या होत्या म्हणा किंवा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्या होत्या, त्यासाठी मी आज आलो होतो. त्याबाबतची माहिती मी आज त्यांना दिली.
जरांगे पाटलांच्या वक्तव्याकडे मराठा आंदोलकांनी आझाद मैदानातच बसावं, आंदोलनाच्या नावाखाली काही जणांकडून गोंधळ.